खानापूर येथील मंडळ अधिकारी यासिन तडवी यांच्याविरुद्ध आदिवासी कोळी समाजाकडून गंभीर आरोप करण्यात आले आहेत. समाज प्रतिनिधींनी महसुली नोंदी 36 व 36 अ संदर्भात असलेल्या अर्जांना अधिकारी नेहमीप्रमाणे नोंद न करता नाकारल्याचा आणि जातीय द्वेष भावनेवर आधारित निर्णय घेतल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. हा प्रकार कोळी समुदायात तणाव निर्माण करत असून संबंधित प्रकरणाची तातडीने प्रशासनाकडून चौकशी करून योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी करण्यात येत आहे. आदिवासी कोळी नोंदी संदर्भातील लेखी व तोंडी आदेश असूनही मंडळ अधिकारी यासिन तडवी यांनी अर्ज नाकारले. निवेदनात म्हटले की वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आदेश, जिल्हाधिकारी व तहसीलदार यांचे पत्र असूनही कार्यालयीन प्रक्रियेचे उल्लंघन करण्यात आले आहे. समाजाच्या तक्रारीवरील काही मुख्य मुद्दे: आदिवासी कोळी नोंदी संदर्भातील अर्जांना मानधर्मीय अथवा कायदेशीर निकष न पाळता नाकारण्यात आल्याचा आरोप. निवेदनात असा दावा आहे की अधिकारी जातीय द्वेषभावनेतून व आर्थिक स्वार्थासाठी निर्णय घेत आहेत. वरिष्ठ अधिकारी व शासकीय परिपत्रकांना दुर्लक्ष केल्याचे व प्रशासकीय प्रक्रिया पाळण्याचे नकार दिल्याचे तक्रारकर्त्यांनी नमूद करण्यात आले आहे. समुदायाने संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कायदेशीर चौकशी व सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. निवेदनात आठवड्याभरात योग्य कार्यवाही न करत झाल्यास तीव्र आंदोलन करण्याची शक्यताही नमूद करण्यात आली आहे. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील व आमदार अमोल भाऊ जावळे, प्रांत अधिकारी फैजपूर, माननीय जिल्हाधिकारी जळगाव हरिलाल कोळी, जिल्हाध्यक्ष अनुजमाती मनोहर कोळी, जिल्हा महासचिव आदिवासी कोळी महासंघ सुभाष सपकाळे, जिल्हाध्यक्ष आत्माराम कोळी, माननीय जिल्हा परिषद सदस्य इत्यादी जिल्हास्तरीय इतर काही नेते आणि संघटनांना देखील निवेदन दिले गेले आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ LIVE, Muktainagar.
आज आम्ही सर्व कोळी बांधव रावेर तालुक्यातील एक निवेदन देण्यासाठी आलो आहे की मंडळ अधिकारी, खानापूरचे मंडळ अधिकारी यासिन तडवी यांनी आपल्या समाजातील जे कोळी समाज बांधव आहे ते त्यांच्याकडे गेले आणि त्यांना 36 36च्या नोंदी आमच्या उतारावर करून द्या, पण ते न करता त्यांनी समाज बांधवांना अरेरावीची भाषा वापरत तुम्ही आदिवासी कोळी नाही, तुम्ही खानदेशमध्ये आदिवासी कोळी नाही असे उद्गार काढले आणि तुमच्या नोंदी करत असताना तुमचा जो काय पुरावा आहे हा विषय त्यांनी आपल्या समाज बांधवांना सांगितला. पण विषय असा आहे की कलेक्टर साहेबांचं लेटर आहे, तहसीलदार साहेबांचं लेटर आहे आणि शासनाचा एक परिपत्रक आहे की ज्या जमिनी आपल्याला इनामी जमिनी भेटलेल्या आहे तिच्यावर आदिवासी नोंदी करण्यात याव्या ह्याच्या शासनाचं परिपत्रक आहे. हे असूनसुद्धा हा मुजोर अधिकारी सर्कल हा आपल्या समाजाच्या जमिनीवर नोंदी करत नाही. तो त्याचं कारण असं की त्याला असं वाटते की बाबा आपण याच्यावर नोंदी केल्या तर आपला काहीतरी म्हणजे आपला द्वेष करतो तो. द्वेष करून त्याची काहीतरी आर्थिक काही मागणी असू शकते की बाबा नोंदी केल्यावर आम्हाला काही भेटलं पाहिजे, असा आमचा एक अंदाज आहे. तर म्हणून आम्ही त्याच्या विरोधात आज त्याच्या विरोधात काही कारवाई तहसीलदार साहेब असतील किंवा प्रांत साहेब असतील यांनी 7-8 दिवसात नाही केली तर आम्ही रावेर तालुक्याच्या वतीनं सर्व समाज बांधव 7-8 दिवसात एक मोठं जिल्ह्यावर व प्रांत ऑफिसला एक तीव्र स्वरूपाचं एक आंदोलन काढू.